शालेय प्रथम दिनी माध्यमिक विद्यामंदिर रातवड विद्यालयात नवागतांचे स्वागत व पाठ्यपुस्तक वितरण उत्साहात. शनिवार तारीख 15 जून रोजी शैक्षणिक वर्ष 2024-25मधील शालेय प्रथम दिनाचे औचित्य साधून छत्रपती शिक्षण मंडळ कल्याण संचालित माध्यमिक विद्यामंदिर रातवड विद्यालयात नवागतांचे स्वागत व मोफत पाठ्यपुस्तक वितरण करण्यात आले. प्रथम दिनाचे औचित्य साधून नवागत विद्यार्थ्यांचे औक्षण करून मान्यवरांच्या हस्ते गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीस मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन, देवी सरस्वती पूजन तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमास रातवड ग्रामपंचायत सरपंचा वैशाली जाधव, शालेय समिती निमंत्रित सदस्य सतीश पवार, सामाजिक कार्यकर्ते शिवम कॉम्प्युटरचे संचालक भालचंद्र खाडे, विद्यालयाचे प्रभारी मुख्याध्यापक गजानन पाटील, पालकवृंद व मान्यवर उपस्थित होते. शालेय प्रथम दिनाच्या निमित्ताने भुवन ग्रामपंचायत सरपंच दीपक जाधव व मान्यवरांनी विद्यालयात सदिच्छा भेट दिली व नवीन शैक्षणिक वर्षाच्या विद्यार्थी व विद्यालयास शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सूत्रसंचालन सांस्कृतिक विभाग प्रमुख अजित शेडगे यांनी केले. सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमात उत्स्फूर्त सहभाग घेतला.